सेवालाल महाराजांचा झेंडा लावायचा होता आणि त्याचबरोबर वसंतराव नाईक साहेबांची जयंती करायची होती.
आज होती वसंतराव नाईक साहेबांची जयंती. मी आणि माझे मित्र गाडीवर बसून निघालो गावाकडे. गावात पोहोचलो, गाडी बाजूला लावली आणि मग आम्ही सरळ ग्रामपंचायतीकडे गेलो. थोडा वेळ बोलाचाली झाली आणि जयंतीची तयारी सुरू होत होती. हळूहळू आजी, आजोबा, लहान मुले सगळे एकत्र येऊ लागले. त्यांच्या कार्यात त्यांचे आदर्श सगळ्यांनी आठवले. फुल वाहून त्यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. मिटलेल्या डोळ्यांचे त्यांच्या आठवणी जागवल्या. खरंच वसंतराव नाईक साहेब म्हणजे एक विचार, एक प्रेरणा. ज्यांच्या फक्त कार्यक्रम नाही तर त्यांच्या कार्यांची आठवण करून देणे. कालावधी सुमारे अकरा वर्ष दोन महिने महाराष्ट्र मुख्यमंत्री होते. महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक म्हणून त्यांची ओळख आहे. कार्यक्रम सुंदर पार पडला.
आणि तंड्यामध्ये पण जयंती करायची होती.
रात्र झाली होती.
सेवालाल महाराजांचा झेंडा लावायचा होता आणि त्याचबरोबर वसंतराव नाईक साहेबांची जयंती करायची होती. तरी आपल्या गावाची शान, परंपरा आणि संस्कृती एकत्र जपणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला अनुभव दाखवतो माझ्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा प्रित्या व्लॉग्सला.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान.